नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी जवळजवळ सोळा दिवसाचा झाला आहे आणि त्याचे लसीकरण झालेत मित्रांनो पूर्ण. आता आपली विक्री चालू आहे. आता तुम्ही पाहू शकता सोळाव्या दिवशी आपल्याकडं पाचशे साठ पक्षी मित्रांनो, संपूर्ण मादी. तर त्या मादीमध्ये पन्नास ते साठ नर आहे, बाकीचा पक्षी सगळा मादी आहे. पाचशे साठपैकी पाचशे मादी मित्रांनो पूर्ण आणि पन्नास ते साठ नर आहे. जर कोणाला अख्खी बॅचेस जर घ्यायची असेल अंड्यासाठी तर एक नंबर क्वालिटीची मादी आहे मित्रांनो कावेरीची. आपण पाहू शकता एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे. आणि त्यांचे अँटीबायोटिकचे डोस, परत त्यांचं लसीकरण झालेलं आहे मित्रांनो. आता विक्री चालू आहे आपली आणि पाहू शकता एकदम फ्रेश माल आहे. आता त्यांचं सोळाव्या दिवशी वजन एक सव्वाशे दीडशे एकशे साठ ग्रॅमच्या आसपास असेल मित्रांनो. आपण काही वजन केलं नाही, पण दीडशे पाऊन दोनशे ग्रॅमच्या आसपास त्याचं वजन आहे मित्रांनो. जर कोणाला पक्षी पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, बिनधास्त कॉल करा किंवा प्रत्यक्ष शेडला भेट द्या, फार्मला आपल्या पक्षी पहा आणि तुम्ही मग अंड्यासाठी घेऊन जाऊ शकता. येताना कॅरेट घेऊन येणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण कॅरेटमध्ये सेफमध्ये पक्षी जाईल. आत्ता आहे या वजनाचा जर पक्षी कॅरेटमध्ये घेऊन गेला तर एका कॅरेटमध्ये जवळजवळ वीस पक्षी बसतील मित्रांनो. वीस धरून चालायचे तर पंचवीस कॅरेट लागतील. पंचवीस आणि पाच सव्वीस सत्तावीस कॅरेट लागतील मित्रांनो संपूर्ण पक्षी जर न्यायचा असेल तर. तर पहा एकदम टॉप क्वालिटीची कावेरीची मादी मित्रांनो, अंड्यासाठी एकदम खास आहे. जवळजवळ <clears throat> दोनशे ते दोनशे चाळीस अंडे देते ती वार्षिक. आणि तुमचं खाद्य जर व्यवस्थित असेल तर ती अडीचशे ते दोनशे साठ सत्तरपर्यंत पण अंडे देते मित्रांनो. कारण खाद्य लई इम्पॉर्टंट आहे. काही फार्मर घेऊन जातात पक्षी, <clears throat> नंतर खाद्यामुळं टाक कुठं टोमॅटो, कुठं फ्लावर, कुठं कोबी आणून टाक, वेस्टेज आणून टाक, तर प्रॉपर असं त्यांना खाद्यच पाहिजे मित्रांनो. त्याच्यामुळं खाद्याचा खर्च त्यांचा खूप असतो आहे. <clears throat> तर.